भिवंडीत शांतता प्रस्थापित करण्यासाठी पोलिसांनी सौम्य लाठीचार्ज केला आणि त्याची जबरदस्त किंमत तेथील पोलिस उपायुक्तांना मोजावी लागली असा दावा करत सरकारला पोलिसांच्या मदतीनं दंगली घडवून पोलिसांचाच बळी द्यायचा आहे असा आरोप राष्ट्रवादीचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी केलाय महाराष्ट्राच्या पोलीस खात्याचं राजकीय हत्यार म्हणून वापर करण्याची सरकारची सवय महाराष्ट्राला महागात पडेल असंही त्यांनी म्हटलं आहे कायदा आणि सुव्यवस्था राखण्याची जबाबदारी पोलिसांची असते परंतु ही जबाबदारी उत्तमरित्या पार पाडलेली या सरकारला आवडत नाही कारण या सरकारला कायदा आणि सुव्यवस्था बिघडवायची असा आरोप आव्हाड यांनी केला आहे भिवंडीमध्ये जे काही झालं आणि त्यानंतर शांतता प्रस्थापित करण्यासाठी पोलिसांनी सौम्य लाठीचार्ज केला त्याची जबरदस्त किंमत तेथील पोलीस उपायुक्तांना मोजावी लागली चोवीस तासाच्या आत कोणाला काहीही कळून न देता त्यांची आज बदली करण्यात आली या बदली मागील कारण काय तर या सरकारच्या मनात जी दंगल होती ती दंगल घडवण्यापासून रोखण्यात आली आणि हे नारळ त्यांनी पोलीस उपायुक्तांच्या डोक्यात फोडले असा आरोपही त्यांनी केलाय संबंध महाराष्ट्रातील पोलिसांनी यातून धडा घ्यावा की सरकार या सरकारचं नेमकं उद्दिष्ट काय आहे त्यांना त्यांच्या तुमच्या मदतीनं दंगली घडवायच्या आहेत आणि या दंगलीनंतर तुमचाच बळी द्यायचा आहे चित पट पटभिमेरा अशी अवस्था आहे महाराष्ट्राच्या पोलीस खात्याचा राजकीय हत्यार म्हणून वापर करण्याची या सरकारची सवय महाराष्ट्राला महागात पडेल असंही ते म्हणाले झाली असती जर या माणसांनी मध्ये उडी घेतली नसती या माणसांनी मध्ये उडी घेतली आणि दंगल थांबली आता दंगल थांबवल्यानंतर जर त्याला हे बक्षीस मिळणार असेल तर डिमॉरलायझेशन म्हणजे पोलीस यांचं मनोबल खच्चीकरण करण्याचं पोलिसांचं मनोबल खच्चीकरण करण्याचं चा काम चालू आहे अंतर्गत मला हेही माहिती आहे की पोलीस अधिकाऱ्यांनी प्रचंड विरोध केला या बदलीला पण तरी देखील ही बदली करण्यात आली ह्यामागे बी जे पीचा तिथला एक राजकीय नेता ही दंगल घडवू इच्छित होता ती दंगल झाली नाही आणि त्याचे परिणाम त्या डी सी पीला भोगावे लागले म्हणजे याचा अर्थ स्पष्ट आहे की ह्या सरकारला काहीही करून दंगल पेटवायचे आणि पोलिसांना पुढे हत्यार म्हणून पाठवायचं आहे मी पोलिसांनाच विनंती करेन की तुम्ही हत्यार बनू नका यांना दंगल घडवायची आहे आणि द निवडणूक जिंकण्याचा यत्किंचितही त्यांचा आता हे आधार राहिलेला नाही त्यांना माहिती आहे प्रत्येक सर्वे त्यांच्या विरोधात जातो आहे आणि असं जर करतील तर अजून सर्वे विरोधात जातील कारण का हिंदू हा कधीच आक्रमक हिंसा आवडणारा हा कधीच नव्हता आणि त्याच्यामुळे शांततेने तिथे जीवन चालू आहे एकदा जंगल झाली चौऱ्याऐंशी साली त्याचे परिणाम आजपर्यंत तिथे भोगत आहेत लोक दंगलीमध्ये जी भिंत उभी राहते ती पाडायला नंतर वीस वीस पंचवीस पंचवीस वर्ष लागतं